थंडीचे दिवस आहेत आणि आवळे आलेले आहेत बाजारात भरपूर असे, प्रत्येक गाडीवरती आवळे दिसत आहेत आणि मग त्याच्या वेगवेगळ्या अशा रेसिपीज, वेगवेगळे पदार्थ बनवण्याची इच्छा तर होणारच. आणि लहान मुलांना जर या आवळ्याची कँडी बनवून द्याल तर अतिउत्तम. चॉकलेट्स देण्याऐवजी डब्यामध्ये ही जे आवळ्याची कँडी आहे तर ती द्याल तर मुलांच्या आरोग्यासाठी सुद्धा अतिशय फायदेशीर अशी ही आहे. सर्दी खोकल्यापासून आपला बचाव होतो, त्याचसोबत स्किन आणि हेअर सुद्धा आपले छान होतात. तर चला बनवूया आवळा कँडी. आता आपण आवळे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि मग आवळ्याला आपण कट्स मारून घ्यायचे आहेत. जवळजवळ एका आवळ्याला मी चार कट मारून घेतलेले आहेत. तर पाव किलो आवळे आहेत. तर आता पाहू शकता आपण कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये आपण स्टँड ठेवत आहोत. तर हे स्टँड जे माझ्याकडे आहे ते मी ठेवलेलं आहे आणि आपण पाणी ॲड करणार आहोत दोन ग्लासेस. तर दोन ग्लास आपण पाणी ॲड करूयात आणि त्याच्यावरती एक चाळण आहे ती चाळण ठेवून देऊयात. आपल्याला आवळे छान असे शिजवून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने शिजवूयात आपण, जेणेकरून आपले आवळे जास्तही शिजणार नाही. तुम्ही डायरेक्टली जर पाण्यात आवळे शिजवले तर ते पाण्याने भरतील आणि जास्तच शिजतील. तर या पद्धतीने आपण वाफेवरती आवळे शिजवून घेतले तर ते व्यवस्थितपणे अगदी जसे आपल्याला हवे आहेत त्याचप्रमाणे शिजतील परफेक्टली. आता पाहू शकता आपण कढई ठेवलेली आहे आणि स्टँड ठेवून आपण जी चाळण आहे तर ती चाळण सुद्धा ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये हे स्वच्छ आणि कट केलेले आवळे आपण ठेवून देऊयात. तर या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे आणि मग वरती आपल्याला पूर्णपणे ही कढई कव्हर होईल अशा पद्धतीने झाकणही लावून घ्यायचं आहे, जेणेकरून वाफ बाहेर जास्तीत जास्त जाणार नाही आणि आपले आवळे हे शिजतील. आवळे शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, पटकन दहा मिनिटांमध्ये आवळे शिजून आपले तयार होतात. छान असे मऊ लुसलुशीत होतात आवळे. आणि पाहू शकता आपले आवळे शिजले आहेत का ते आपण एकदा सुरीच्या साहाय्याने चेक करून पाहूया. तर पटकन सुरी आपली आवळ्यामध्ये घुसलेली आहे, म्हणजे आपले आवळे परफेक्टली असे शिजलेले आहेत. तर आता आपण ही आवळे आहेत ते काढून घेऊयात आणि थोडा वेळ पाच मिनिटं थंड करायसाठी ठेवायचे आहेत आपल्याला आवळे. तर आता आवळे थोडेसे थंड झालेले आहेत, आता थोडे गरम आहेतच. तर मी हे आवळे आहेत ते त्या आवळ्याचे आपण बिया काढून घेऊयात. पाहू शकता या पद्धतीने थोडासा आवळा दाबला की पटकन अशा या पाकळ्या ज्या आहेत त्या सुट्या होतात आणि जी बी आहे ती मधली आपण काढून घ्यायची आहे. पाहू शकता अशा पद्धतीने सर्व बिया आपल्याला या काढून घ्यायच्या आहेत आवळ्यातील. मस्त असं आपल्याला हे फोडी ज्या आवळ्याच्या आहेत तर त्या आपल्याला घ्यायच्या आहेत.
पाहू शकता आपल्या आवळ्याच्या सर्व फोडी आपण काढून घेतलेल्या आहेत आणि बिया आहेत त्या बाजूला करून घेतलेल्या आहेत. हाताच्या सहाय्याने इझिली या बिया बाजूला करून आपण घेतलेल्या आहेत, पाहिलं आपण. तर आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत एक वाटी साखर. साखर एक वाटी भरून घालायची आहे, म्हणजे आवळ्यामध्ये थोडासा तुरटपणा असतो ना, तो छान असा गोडसर असा एक टेस्ट येते आवळ्याला. आता आपण हे मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. तर थोडं थोडं करून आपण ग्राइंड करून घेऊयात. आता कढई ठेवलेली आहे आपण, कढई छान अशी आपल्याला गरम करायची आहे आणि मग त्याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला बटर ॲड करायचं आहे. मुलांना बटर आवडतं म्हणून आपण बटर ॲड करत आहोत. तर एक चमचाभर बटर ॲड करायचं आणि ते सर्व कढईला म्हणजे तळाला कढईच्या लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जी आवळ्याची पेस्ट केलेली आहे ती ओतणार आहोत ती चिटकणार नाही कढईला. ॲक्च्युली ही नॉनस्टिक कढई आहे म्हणून मी एक चमचा बटर घेतलेला आहे. तुम्ही वाटल्यास दोन चमचा बटरसुद्धा ॲड करू शकता. तर आता आपण हे जे मिक्सरला लागलेला आवळा साखर आहे ती आपण कढईमध्ये छान अशी हलवून घेऊयात. पाहू शकता मस्त असं परतून घ्यायचं आहे याला दाटसरपणा येईपर्यंत, अगदी व्यवस्थित असा दाटसरपणा यायला हवा आणि असं चिकट असं होतं, जेणेकरून म्हणजे आवळा आणि साखर आहे ती चिकट अशी होतेच, पण अजून दाटसरपणा येण्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर ॲड करत आहोत दोन चमचे, जेणेकरून आपली कँडी आहे ती बनताना छान अशी बनेल, अगदी जेलीसारखी मस्त अशी तयार होईल. तर आता च्या आपण जी कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे त्यामुळे मस्त असा दाटसरपणा येतो. जवळजवळ पंधरा मिनिट मी हे हलवत बसलेली आहे, म्हणजे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे किंवा व्यवस्थित असं कढईमध्ये हे मिश्रण जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे. लो टू मीडियम असा गॅस ठेवायचा आहे यावेळी आणि मस्त असा हे अगदी दाटसरपणा येईपर्यंत आपल्याला म्हणजे पंधरा ते वीस मिनिटं जरी तुम्ही घेतलीत यावेळी तरी चालेल, म्हणजे कॉर्नफ्लॉवरसुद्धा छान असा शिजून तयार होईल आणि आपली आवळा आणि जी साखर आहे ती सुद्धा मस्त अशी तयार होईल. आता घट्टसरपणा आलेला आहे, थंड झाल्यानंतर अजून घट्टपणा येणार आहे. तर आता आपण थंड करायला ठेवूयात. जवळजवळ एक पाच दहा मिनिटं आपण थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला थोडंसं बटर हाताला लावायचं आहे आणि थोडंसं बटर आपण या पोळपाटावर लावून घेत आहोत. तर या पद्धतीने गोळा करायचा आहे आपल्याला आणि गोळा आहे तो असा हाताने पसरवून घ्यायचा आहे, चमच्याच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने सुद्धा आपण पसरवू शकता. ओल्या हाताने करू नका, नाही तर ओल्या हाताने जर तुम्ही हे प्रोसेस करायला जाल तर ते चिटकणार ॲक्च्युली. तर म्हणून आपण बटर हाताला लावायचं आहे आणि जर अगदी सुक्या हाताने सुद्धा करू नका, तेव्हा सुद्धा हे मिश्रण जे आहे ते चिटकणार आपल्या हाताला. तर बटर थोडंसं लावायचं आहे आणि मग आपण सुरीच्या साहाय्याने बटर सुरीला सुद्धा थोडंसं लावा, थोडंसं आपलं पोळपट आहे त्याला सुद्धा लावायचं आहे आणि हाताला सुद्धा लावायचं आहे आणि अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. आता थोडंसं थंडपणा आहे, अगदीच थंड करून घेऊ नका, म्हणजे थोडंसं थंड करायचं आणि मग अशा पद्धतीने हा गोळा जो आहे तो पसरवून आपण घ्यायचा आहे. हळूवारपणे हे काम करायचं आहे आणि मग याच्यामध्ये आपण एक मस्त अशी एक चव येण्यासाठी, एक मुलांना अजून ही कँडी आवडेल तर त्यासाठी आपण एक ह्याच्यामध्ये साहित्य ॲड करणार आहोत. तर ते साहित्य काय आहे ते आपण पाहूयात. तर गोळा आपला व्यवस्थित पसरून झालेला आहे आणि आता आपण जलजिरा घालणार आहोत अर्धा पॅकेट. तर पाहू शकता अर्ध पॅकेट मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि अर्ध पॅकेट बाकी उरलेला जो गोळा आहे तर त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आपण. असं पसरवून आपण हे जलजिरा जो आहे तो ॲड करणार आहोत, कारण जेव्हा आवळ्यामध्ये असं एक मस्त अशी चव आवळ्याची आंबटसर असते, तुरटसर असते आणि त्यामध्ये जलजिराची एक मस्त अशी खारटसर आणि छान अशी चव जेव्हा येते ना तोंडामध्ये तेव्हा तर अतिशय छान अशी. तुम्ही वाटल्यास गोळा जर बनवलात आणि गोळ्यामध्ये चिमट एक घालून जलजिऱ्याची जरी तो गोळा बंद करून घेतलात आणि तशा पद्धतीने गोल गोल जरी कँडी बनवली तरी सुद्धा ती अतिशय चविष्ट अशी कँडी तयार होते आणि आपल्या मुलांना द्या किंवा आपल्या घरच्यांना किंवा तुम्हाला सुद्धा मधच्या वेळी खावीशी वाटली तर तुम्ही या पद्धतीने कँडी बनवून खाऊ शकता. तर दुसरा सुद्धा गोळा आपण अशाच पद्धतीने पसरून घेऊयात आणि मग त्याच्यावरती जलजिरा ओतून घ्यायचा आहे आणि व्यवस्थितपणे आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे हाही गोळा आणि थंड करत ठेवायचा आहे जवळजवळ अर्धा तास. अर्धा तासाने छान थंड होतो, अगदी मस्त असा थंडावा म्हणजे थंड असा अर्धा तास बाहेरच ठेवायचा आहे. थंड म्हणजे फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही आहे हे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अर्धा वाटी आपल्याला अजून साखर मिक्सरला लावून घ्यायची आहे, कारण आपण पावडरने याला कोटिंग करून घेणार आहोत. म्हणजे मस्त असा गोडसरपणा अजून कँडीला आपल्या येईल. आणि पाहू शकता या पद्धतीने व्यवस्थितपणे आपण रोल जो आहे तो असा पावडरने आपण कोट करून घेऊयात. तर आता आपण कट करून घेणार आहोत हा रोल जो आहे तो. आता सुरीच्या साहाय्याने सुरीला थोडंसं बटर लावायचं आणि व्यवस्थितपणे हे गोळे जे आहेत ते म्हणजे हा जो रोल आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आता साखर यासाठी आपण वरतून लावलेली आहे कारण आवळा असतो तो थोडासा तुरट असतो, तर तो तुरटपणा नाहीसा व्हावा आणि गोड गोडपणा यावा तर यासाठी आपण वरतून सुद्धा साखर लावून घेतलेली आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपण असे बाईट्स काढायचे आहेत आणि मग आपण हाताच्या साहाय्याने असं व्यवस्थित असा आकार देऊन असं साखरेमध्ये किंवा साखरेची जी पावडर आहे तर त्याच्यामध्ये असं डीप करून घ्यायचं आहे.
तर अशाच पद्धतीने दोन्ही हे आपले हे जे रोल आहेत ते कट करून घेऊयात आणि खरंच खूप छान होतात, तुम्हाला खूप आवडतील. तुम्ही नक्की या पद्धतीने ही रेसिपी बनवून पहा. मुलांना त्या टिफिनमध्ये एक दोन दररोज. अतिशय छान अशी ही रेसिपी आहे. मस्त अशी ही कँडी आपली तयार होते घरच्या घरी. आणि जर तुम्हाला थोडीशी जरी रेसिपी आवडली तर लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. Thank you.